उल्हास नदीत वाढलेल्या जलपर्णीकडे शासनाने दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ मनसेचे माजी नगरसेवक नितीन निकम यांनी चक्क या नदीत होडीमध्ये बसून उपोषण केले. महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवली असून मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कल्याण डोंबिवली या शहरातील नागरिकांना देखील या पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. असे असताना उल्हास नदीत वाढलेले जलपर्णी काढण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरवठा करूनही अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप निकम यांनी केलाय. उल्हास नदीचा मोहने बंधारा लिकेज असल्याने नदीतील पाणी खाडीमध्ये वाहून जात आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना मोहने उदंचन केंद्रातून पाण्याची उचल करून पाणी पुरवठा केला जातोय. मात्र या पंपिंग स्टेशन भोवतालच्या नदीपात्रात जलपर्णीने विळखा घातला आहे. या नदीपात्रात जाऊन वाहणाऱ्या नाल्याचे सांडपाणी सोडण्यात येत असल्यानं संपूर्ण पात्र जणू जलपर्णीने भरले आहे. महापालिकेने त्या नाल्यातील कचरा नदीत जाऊ नये म्हणून त्या नाल्यामध्ये मोठी जाळी बसवली आहे. मात्र या नाल्यातून अनेकदा मेलेली जनावरे या नदीत येत असतात. तसेच मोठ्या प्रमाणावर सांडपाणी नदीत येत असल्यानं येथील पाणी दूषित होत असून त्यामुळे नदीतील मासेही मोठ्या प्रमाणावर मेल्याचं दिसून आलंय. तर मोहने येथे पाणी अडवण्यासाठी बांधण्यात आलेले बंधारे मोठ्या प्रमाणात लीकेज असल्यानं पाण्याचा अपव्यय होत आहे. याबाबत मनसेचे माजी नगरसेवक नितीन निकम आणि पालिका प्रशासनासह लघुपाट बंधारे विभागाला निवेदन सादर करत बंधाऱ्याची गळती आणि नदीपात्रातील पानवनस्पती गाळ काढण्याची मागणी केली होती. तसे न काढल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र संबंधित विभागाने केवळ बंधाऱ्याच्या पुढील काही पानवनस्पती काढण्यात आली असून कित्येक किलोमीटरपर्यंतची पानवनस्पती आजही तशीच असल्याचा आरोप निकम यांनी केलाय. त्यामुळे ही नदी स्वच्छ करण्याची यांची मानसिकता नसल्याचं सांगत निकम यांनी आज या नदीपात्रात पानवनस्पतीमध्ये बसून ठिय्या आंदोलन सुरू केलं असून प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा दिला आहे. कल्याणहून गोपाळ दंडगावाळे, Garja Maharashtra News.